हॅलो, नमस्कार, welcome back to Lokmat Sakhi. मंडळी, आजचा एपिसोड गुढीपाडवा स्पेशल असणार आहे. Dhanashree Art Jewels यांचं नवीन शोरूम ओपन झालेलं आहे, त्याचं नुकतंच उद्घाटन झालं आणि या नवीन शोरूममध्ये आपण गुढीपाडवा स्पेशल खरेदी करणार आहोत, काही नवीन डिझाईन्स पाहणार आहोत दागिन्यांमधलं आणि त्याचसोबत माझा पहिला पाडवा आहे म्हटल्यावरती मी पण ह्यांच्याकडनं जरा दागिन्यांची शॉपिंग करावी अशी माझी इच्छा आहे. तर चला, आज त्यांच्याकडे काय कलेक्शन आहे ते पाहणार आहोत. मला कळलंय की 500 रुपये स्टार्टिंग रेंजपासून त्यांच्याकडे दागिने अवेलेबल आहेत आणि मग जसं तुम्ही घ्याल त्या पद्धतीने प्राइस रेंज चेंज होत जाणार आहे. बरं, त्यांच्याकडे गुढीपाडवा रिलेटेड ऑफर वगैरे आहे की नाही हे सगळं आपल्याला व्हिडिओमध्येच कळेल, मला पण माहीत नाही आहे, त्यामुळे आपण त्यांना जाऊन विचारूयात एक्झॅक्टली ही खरेदी कुठे करायची आहे. तर आता मी आहे धनश्री आर्ट ज्वेल्सच्या नवीन शोरूम इथे. नवीन शोरूम एक्झॅक्टली आहे कुठे, तर बोरिवली ईस्टमध्ये नॅशनल पार्कच्या जवळ Shantivan Dharam Palace, Dharam Palace बिल्डिंगचं नाव आहे. तर Shantivan एरियामध्ये Dharam Palace बिल्डिंग आहे, तिथे तुम्हाला माझ्या शेजारी पालखी ज्वेलर्स दिसेल. खूप फेमस ज्वेलर्स आहेत या एरियामधले. त्यांच्या अगदी शेजारी तुम्हाला धनश्री आर्ट ज्वेल्सचं नवीन शोरूम बघायला मिळणार आहे. दुसरा लँडमार्क आहे मुंबई बेकर्सच्या अपोजिटला आणि महत्वाचं नॅशनल पार्कच्या अगदी जवळ आहे हा शोरूम. सो इथे तुम्ही नक्की भेट देऊ शकता. चला, काय कलेक्शन आहे बघूयात. कम. वा वा, हॅलो, नमस्कार, खूप खूप स्वागत आहे Lokmat Sakhiमध्ये आणि अभिनंदन.
हॅलो, कशी आहेस?
मस्त सेकंड शोरूम ओपन झालेला आहे. क्या बात है.
Thank you.
Dhanashree art ज्वेल्समध्ये आल्यानंतर एक भारी वाईब्स असतात आणि खूप खूप अभिनंदन लोकमत सखीच्या टीमकडनं आणि आमच्या सगळ्या प्रेक्षकांकडनं. एवढं छान नवीन शोरूम मोठा ओपन झालाय. मी सुपर एक्सायटेड आहे इथे सगळं काही बघण्यासाठी. तर काय नवीन बघू शकतोय आपण या शोरूममध्ये?
Yes, पहिलं तर thank you so much आणि धनश्री आर्टच्या नवीन ब्रांचमध्ये तुझं स्वागत आहे. आणि महत्वाचं म्हणजे आता पहिला सण कुठला येतोय? पाडवा.
पाडवा, हो.
आणि तो तुझाही पहिलाच असेल.
येस, ऑफकोर्स, मी तेच म्हणणार होते की माझा पहिला पाडवा आहे आणि मला ऑफकोर्स नव्याने रेडी व्हायचंय. म्हणजे ऑफकोर्स लग्नानंतरचे सगळे सण महत्वाचे ठरतात, त्यातला पहिला आणि खूप महत्वाचा सण आहे पाडवा.
हा,
त्याच्यासाठी मला काहीतरी नवीन एक्सक्लुझिव्ह कलेक्शन बघायचं आहे माझ्यासाठी, कॉज मी एक साधारण काठापदराची साडी वगैरे नेसायचा विचार करते.
येस, ओके.
सो त्यामध्ये आपण काय नवीन बघू शकतो?
भरपूर कलेक्शन आलेले नवीन. आपण सुरुवात करूया गोल्डन कलेक्शन पासून. ये ना.
चलो, ग्रेट.
येस,
ग्रेट. काय बघू शकतोय आपण?
येस, गोल्डन कलेक्शनमध्ये भरपूर व्हरायटी आलेल्या आहे. पाडवा म्हटलं तर नऊवारी नेसायला हवीच आणि नऊवारीवरती असं कलेक्शन आपल्याला हवं.
अगदीच.
हे कलेक्शन तू पाहू शकतेस, नवीन कलेक्शन आहे आणि ह्याची रेंज आहे 750 पासून स्टार्टिंग आहे. म्हणजे हा जो वरचा आहे तो स्पेसिफिक 750 आणि त्याच्या पुढे वेगवेगळ्या रेट्समध्ये हे वेगवेगळं कलेक्शन आहे.
बर. वाव,
लेअरमध्ये घातल्यानंतर इतका सुंदर लुक त्याच्यामध्ये येईल.
मस्त.
हे एक आहे पलका हार मधलंच हे पलका पेंडंट आहे, अतिशय सुंदर असं साऊथचा प्रकार आहे, परंतु आपणही आपल्या ट्रेडिशनमध्ये हे जाणार आहे, खूप सुंदर दिसेल.
ओहो. बर. वाव, आणि ते चैन सोबत आहे ना, खूप छान वाटतंय, मस्त एलिगंट आहे ते.
येस येस, चेन सोबत आहे. येस, काटापदराच्या साडीवरती हे सिंगल जरी तू घातलंस आणि लांब मंगळसूत्र घातलंस तरी खूप छान दिसेल.
हा, वाव, मस्त.
ओके, हा पाहू शकतेस, खूप सुंदर व्हरायटी आहे.
ओ प्रिटी, किती मस्त वाटतंय हे.
येस, युनिक आहे, समथिंग वेगळं जर घालायचं असेल, रुबी कलरची म्हणजे आपल्या राणी कलरची जर साडी तुझी असेल तर त्याच्यावरती हे खूप उठून दिसणार.
हा, वाव,
याच्यामध्ये छोटा देखील आहे आणि मोठाही आहे, छोटेसे कानातले आहे त्याच्यासोबत.
सुंदर वाटतंय हेही. वा,
ह्या चिंचपेट्या 3 लेअरवाल्या आहेत, ह्या 450 पासून आपल्याकडे व्हरायटी स्टार्ट आहे.
3 पदरी, 450 स्टार्टिंग रेंज आहे.
येस येस, स्टार्टिंग रेंज तुम्हाला 450 पासून आहे.
वा वा, मस्त. किती सुंदर आणि नाजूक डिझाईन्स वाटतंय, मस्त वाटतंय. ओहो, ह्या प्रकारचा हार सध्या खूप ट्रेंड करतोय.
हा, हे कलेक्शन आहे, तन्मणी आहेत, राणी हार आहे आणि हा लफ्फा आहे गादीवर बांधलेला, बेस्ट क्वालिटी.
मस्त.
ह्याचं हे जे आहे ते प्रीमियम क्वालिटी तुला दाखवते मी.
बर.
हे पॉलिशमध्ये काही इश्यू येत नाही, याच्यामध्ये वर्षानुवर्ष पॉलिश जे आहे ते खूप चांगलं टिकतं, बेस्ट क्वालिटीमधले आहेत.
ओके.
आणि मोत्यांची 5 वर्षाची गॅरंटी आपण देतो, परंतु मोती जे आहे ते लाईफ टाईम खूप चांगलं टिकतं.
वा, अरे वा,
बेस्ट क्वालिटी मोती आणि बंधाई आणि पॉलिश देखील तू बघू शकतेस. त्यानंतर हा मोत्यांचा कोल्हापुरी साज आहे, हे ठेवून दे बाळा.
मस्त, सुंदर वाटतंय हे पण, खूप प्रिटी आहे.
हा एक वेगळं कलेक्शन. येस, मोत्यांचा कोल्हापुरी साज युनिक आहे, त्याच्यामध्ये टेम्पलचं पेंडल आहे देवी लक्ष्मीचा आणि हा गादीवरचा लफ्फा तू पाहू शकतेस, युनिक आहे. आणि तन्मणीमध्ये देखील एक वेगळं व्हेरिएशन आहे, खूप वेगळा लुक येऊन जाईल पाडव्या.
हो, अगदीच सुंदर आहे. खूप युनिक डिझाईन्स आपण बघतोय आणि महत्वाचं ह्याच्यावरती जे मोती आहेत त्याच्यातले दागिन्यातले, ते त्याच्यावरती आपल्याला वॉरंटी मिळणार आहे.
येस येस, गुढीपाडवा आहे, खरेदी आपण करतो, छोटी मोठी अशी खरेदी करतो, तर गुढीपाडव्यासाठी स्पेशल ऑफर आपण देतोय.
अगदीच, हो.
खरेदीवरती ऑफर आपली सुरू झालेली आहे. 200च्या खरेदीपासून पुढे कोणतीही खरेदी तुम्ही करा, प्रत्येक खरेदीवरती तुम्हाला गिफ्ट मिळणार आहे.
हा, म्हणजे 200ची खरेदी केली तरी आपल्याला गिफ्ट आहे.
येस, 200च्या खरेदीवरती ही 150ची बुगडी जी आहे ही आपण फ्री देतोय.
कसलं भारी आहे हे. प्रिटी,
200च्या खरेदीवरती 150ची बुगडी फ्री देतोय आणि ही ऑफर सुरू झालेली आहे.
मस्त.
10 एप्रिल पर्यंत आपण सखीच्या ग्राहकांसाठी 15 एप्रिल पर्यंत ही ऑफर देऊ.
कसलं भारी, म्हणजे video तुम्ही बघून घेऊन यायचं इकडे आणि त्यांना संपर्क सुद्धा साधायचा आहे.
<laughs> लगेचच.
खूप मस्त आहे हे.
200च्या खरेदीवर ही 150ची बुगडी फ्री आहे. त्याही पुढे जाऊन 500च्या खरेदीवरती ही कुडी आणि नथ असा सेट तुम्हाला फ्री मिळणार आहे.
अरे वा, सही.
किती सुंदर आहे पहा. 500च्या खरेदीनंतर आपण वळूया 1500च्या खरेदीवरती. तर 1500च्या खरेदीवरती ह्या बांगड्या आणि ही नथ किती छान.
वा वा, सुंदर. सो ऑफर्स खूप सुंदर सुंदर आहेत.
हा.
नक्कीच जर तुम्हाला पाडव्यासाठी हे ऑफर्स, ह्या सगळ्या ऑफर्सचा लाभ घ्यायचा असेल तर लगेचच दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकता आणि स्टोअरला सुद्धा व्हिजिट करू शकता.
ओके, अजूनही ऑफर्स आहेत, मध्ये मध्ये मी तुम्हाला ऑफर्स दाखवणार आहे, video कंटिन्यू पहा.
चलो ग्रेट.
ओके, त्यानंतर आपण हे गोल्डन कलेक्शन बघूया मंगळसूत्रांचं.
ओके, हो, हे तर फार महत्वाचं आहे, कारण की सोन्याचं वापरणं कधी कधी मुली टाळतात, भीती वाटते सोन्याचं आहे चोरीला गेलं किंवा काय, तर म्हणून imitation मध्ये सुद्धा तुम्ही तसे युनिक डिझाईन्स वापरू शकता.
येस, करेक्ट.
सो हे खूप सुंदर ऑप्शन्स तुम्हाला इथे बघायला मिळतील. सो हे वाटीतले आणि त्याचसोबत त्याला थोडं लटकन, ह्याची सध्या परत एक ट्रेंड आली.
हां,
आधी पेंडंटचे मंगळसूत्र खूप चालत होते, पण आता परत मुली त्या वाट्यांच्या मंगळसूत्राकडे वळताना दिसतात. आणि त्याचं सगळं हे जे मोत्यांचं काम आहे, काळे मनी बेसिकली ते आणि ती चैन मस्त वाटते. वा वा, खूप मस्त मस्त हार बघायला मिळतात आज इकडे. हे पुतळी हार आहे का?
येस, पुतळी हार आहे, त्याला थोडंसं फॅन्सी टच आपण दिलेला आहे.
सुंदर,
युनिक डिझाईन आहे, शॉर्टमध्ये, लॉंगमध्ये, आणि तन्मण्याला आपण पुन्हा गोल्डमध्ये टाकलेलं आहे.
वा वा, मस्त,
हा वेगळं पॅटर्न आहे. हा आहे ना, हा पुतळी हार स्पेशली मी तुम्हाला सांगेन, पूजा पवार मॅडमनी झी मराठीवरती कारभारी लय भारी ह्या मालिकेमध्ये हिरो हिरोईनचं लग्न होतं वीरूचं, त्यावेळी हा पुतळी हार वापरलेला आहे आणि खूप लोकांना आवडलेला आहे तो.
वा, सही आहे. आणि ते ऍक्च्युली ती डिझाईन पण खूप मस्त वाटतेय, I catchy एकदम.
येस येस, एकदम. त्यानंतर कोल्हापुरी साजामध्ये एक वेगळं डिझाईन तुम्ही पाहू शकता. टिपिकल राऊंडपेक्षा हा वेगळा साज आपण बनवलेला आहे.
ओहो, सुंदर,
हे देखील तुम्हाला नऊवारीवरती खूप सुंदर लुक देईल.
ग्रेट. आणि महत्वाचं हे सिंगल सिंगल हार आहेत, त्याला त्यांनी प्रॉपर असा कशावरती ते काय छान दिसेल असा सेट करून ठेवलाय. तुम्ही सेटही घेऊ शकता किंवा तर तुम्हाला सिंगल पीस हवाय तर सिंगलही तुम्हाला मिळू शकतोय.
येस, त्यानंतर कोल्हापुरी साजामध्येच हा एक पॅटर्न टिपिकल कोल्हापुरी पॅटर्न आहे, परंतु ह्याला आपण पेंडंट न टाकता असं लेअरमध्ये केलेलं आहे. म्हणजे हे जरी येस, हे वज्रटिक आणि त्याच्यासोबत हे कलेक्शन
अगदी पारंपरिक जे असतं ते. वज्रटीक पण खूप छान आहे, मस्त.
ट्रेडिशनल पॅटर्न आहे. बरं, ते भद्रा कलेक्शन दाखवण्यापूर्वी अजून ऑफर मधलं काही दाखवू का? काय देणार आहोत आम्ही ते?
अच्छा, अजून आहेत ऑफर? great, चला.
Yes yes yes. तर 3000च्या खरेदीवरती आपण हा तन्मणी सेट आणि नथ जी आहे ती फ्री देणार आहोत.
ही वाली, वा क्या बात आहे,
येस, पूर्ण सेट, तन्मणीचा सेट आणि नथ. मग 3000चं तुम्ही काहीही वेगळं घ्या, त्याच्यावरती तुम्हाला हे वेगवेगळ्या वस्तू मिळून तुम्ही घेऊ शकता, 3000चं बिल करू शकता. आणि त्याच्यावरती हा तन्मणी सुंदरसा जो आहे 5 खड्यांचा, पुणेरी त्याला बोलतात, पुणेरी पदक, तो आपण फ्री देणार आहोत. आणि त्यानंतर अजून एक 5,000च्या खरेदीवरती हा राणी हार आपण ठेवलेला आहे, पाहू शकता इतका सुंदर मोत्यांचा एवढा मोठा राणी हार आणि ही नथ 5,000च्या खरेदीवरती आपण फ्री देणार आहोत.
वाव, खूपच सुंदर आहे. आता प्रीमियम मध्ये अजून काय मी वेगळं बघू शकते? म्हणजे गोल्ड आहे, मोती आहे, अजून काय नवीन बघायला मिळू शकतं?
गोल्डन आणि मोती जे आहे ते टिपिकल महाराष्ट्रामध्ये जातच आहे. आता आपण याच्यामध्ये ना भद्रा कलेक्शन बघूया. हे एक वेगळा लुक तुम्हाला देईल.
ओके.
हा दाखव वरचा, हा दाखव. येस,
ओहो, कसलं सुंदर आहे.
हा बघ किती छान डिझाईन आहे. माणिक मोती आणि पाचू याचं कॉम्बिनेशन आहे अतिशय सुंदर असं.
मस्त.
2,500पासून स्टार्टिंग रेंज आहे.
बर.
2,500पासून स्टार्टिंग रेंज आहे. ओके, त्यानंतर तो दाखव. हा येस
वा, हे खूप त्याने डिस्प्लेलाच इतकी सुंदर हे ठेवलंय डिझाईन्स.
येस, हा साऊथ कलेक्शन आहे. देवी लक्ष्मीचं शिल्प आहे मध्ये कोरलेलं आणि पॅटर्न बघा किती सुरेख आहे, थोडा हटके आहे.
वा वा वा, सुंदर. सो अजून इथे आम्ही तुम्हाला लिमिटेड कलेक्शन दाखवतोय. स्टोअरमध्ये आलात तर अजूनही तुम्हाला बरंच एक्सप्लोअर करता येईल, कारण की हे डिस्प्लेवरचे आम्ही जे पटकन दाखवता येतील तसे प्रोडक्ट्स तुम्हाला दाखवतोय.
आणि हे एव्हरग्रीन आपलं सिंगल घातलं तर इनफ आहे, असा वेगळा पॅटर्न.
वा वा, मस्त. आणि ह्याच्यामध्ये ग्रीन आणि राणी रंग असल्या कारणाने कोणत्याही साडीवरती इझिली जाईल.
हा हा, येस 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 येस.
मस्त.
हा पाहिलात का तुम्ही?
ओहो, this is pretty.
हटके आहे आणि ह्यातलाच एक वेगळा प्रकार तुला लग्नामध्ये मला वाटतं तू वेअर केला होता.
भरीव. हो हो हो, yes, <laughs> it is very nice. आणि नऊवारीवरती तरी कमालच दिसणार आहे, नो डाऊट. मस्त. सो हा त्यातलाच आहे पण थोडा हेवी आहे.
हा थोडा हेवी मध्ये आहे.
नाईस, मस्त.
येस येस. त्यानंतर हा एक प्रकार आहे, हा नवीन आहे, कॉम्बो सेट आहे आपल्याकडे. हा सी प्रीमियम क्वालिटीमध्येच अतिशय सुंदर रुबीचा आहे.
ओके. वा वा,
ह्याच्यामध्येच ग्रीन कलर देखील तुम्हाला अवेलेबल होतो आणि डायमंडमध्ये देखील कलेक्शन आहे आपल्याकडे.
मस्त.
सी हे देखील आहे.
वा वा, डिझायनर साडीवरती
हे म्हणजे हा डिझायनर साडीवरती अतिशय सुंदर दिसणार, रॉयल लुक येणार तुम्हाला.
घालण्यासाठी सुंदर,
म्हणजे फक्त नऊवारीच नव्हे तर असं तुम्हाला फॅन्सीमध्ये सीझेड jewellery मध्ये जर हवं असेल तरी कलेक्शन आपल्याकडे आहे.
प्रिटी.
हा एक नवीन आहे.
हो हो, हे सगळे दागिने आपण कुठल्या ना कुठल्या तरी अभिनेत्रीवरती एकदा तरी पाहिलेले असतात आणि आपली इच्छा होते ना असे काहीतरी दागिने आपल्याकडे पण असायला पाहिजेत, तर तसे काही तुम्ही ऑप्शन शोधत असाल तर इथे मिळणार आहे तुम्हाला.
हो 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 हो, करेक्ट आहे, करेक्ट. त्यानंतर हा आहे हर्षदा खानविलकर मॅडमने घातलेला आहे ठिपक्यांच्या रांगोळीमध्ये.
वा,
वेगळा पॅटर्न आहे.
ती सुंदर वाटते. आणि महत्वाचं ह्याचं सगळं फिनिशिंग आणि सगळं तुम्ही जर बघितलं तर त्यावरनं लक्षात येईल की काय प्रीमियम क्वालिटीचे दागिने सध्या तुम्ही बघताय.
हे प्रार्थना बेहेरे मॅडमने घातलेलं आहे. हा आता सेलिब्रिटी jewellery थोडीशी तुम्हाला दाखवते मी.
अरे वा, मस्त.
<laughs> त्यानंतर हा एक आहे, ठरलं तर मग मालिकेमध्ये जुई गडकरीने घातलेला पीस आहे, नेक पीस आहे तो.
अरे वा, प्रिटी,
त्यानंतर जय जय स्वामी समर्थमध्ये स्वामी समर्थांची लाडकी जी शिष्य आहे चांदोली, तिने लग्नामध्ये काही कलेक्शन घातलेलं, त्याच्यापैकी काही कलेक्शन हे आहे.
नाईस.
खूपच सुंदर. गोल्ड सोबत ते स्टोनचं खूप कॉम्बिनेशनच मस्त वाटतंय खरं तर.
आणि हे देखील तुम्ही नऊवारीवरती घालू शकता.
वा वा,
अतिशय सुंदर कलेक्शन आहे, नवीन आहे पॅटर्न.
Nice, pretty.
Yes, अशा प्रकारे एक्सक्लुझिव्ह तर आपलं बघून झालेलं आहे ऑलमोस्ट, जे तुला प्रीमियम क्वालिटी बघायची होती.
हो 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 येस. धनश्री ताई, ऑफर्स अजून काही आहेत का? म्हणजे असं बऱ्याचदा असतं ना की ऑफर असले की आपण अजून विचारत राहतो काय ऑफर अजून एक्स्ट्राची आहे का, असं काही आहे?
येस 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 आहे ना, नक्कीच आहे.
ऑफर आहे?
आता आपण प्रीमियम क्वालिटीचं पाहिलं. प्रीमियम क्वालिटीचं ज्यावेळी पाहतो आणि खरेदी करतो त्यावेळी बिलं मोठी मोठी होतात. मोठं बिल झालं तर काहीतरी मोठं गिफ्ट हवं की नाही, त्यासाठी स्पेशली आम्ही ही कल्याणी साडी जी आहे, 10,000ची खरेदी जर तुमची झाली तर त्याच्यावरती ही कल्याणी साडी आम्ही फ्री देणार आहोत.
अगदीच.
भरपूर कलर ऑप्शन्स आहे त्याच्यामध्ये.
किती सुंदर आहे ही, हे खूप प्रिटी आहे. म्हणजे महिलांसाठी एक ते म्हणतो ना पर्वणीच ठरणार आहे शॉपिंग म्हटलं तर. म्हणजे असं नाही होणार की शॉपिंग केलं आणि काहीच नाही मिळालं. शॉपिंग केल्यानंतर तुम्हाला अशी मस्त मस्त गिफ्ट पण मिळणार आहेत. हे कलर किती सुंदर आहे हा. तुम्हाला पण असेच साड्या जर हव्या असतील तर मग लवकरात लवकर या. ऑफर 15 एप्रिल पर्यंतच आहे, फक्त सखीच्या प्रेक्षकांसाठी 15 एप्रिल पर्यंत आहे.
येस
चलो आता काय आपण जे त्या ज्या म्हणजे प्रीमियम क्वालिटीमध्ये पण कमी रेंज.
Yes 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 आपण सुरुवात करूया ह्याच्यापासून, वेलींपासून.
okay
वेली देखील प्रीमियम क्वालिटीच्याच आहेत. मोत्याच्या वेली आपल्याकडे 150 पासून आहेत, 150 250 पासून 1200 1500 पर्यंत.
बरं.
परंतु ही नवीन कलेक्शन आहे, एकदा तुम्ही नजर मारा, खूप सुंदर व्हरायटी आहे, युनिक आहेत.
वा वा, मस्त. आणि हेवी नाही वाटत आहे, महत्वाचं.
येस, ह्या सगळ्या वेली आहेत 150 to 1250.
सुंदर.
याच्यामध्ये 850च्या पुढची रेंज आपण ठेवली आहे, 150 पासून सुरू आहे ॲक्च्युली.
ओके.
ओके, त्याच्यानंतर हे पाहिलं का तुम्ही चोकर्स, म्हणजे जे 2500 3000 अशा रेंज आहेत, पण त्याच्यामध्ये कमीवाले हवेत तर त्यासाठी हे आहे व्हरायटी आपल्याकडे.
वा
हे जे आहेत हे 750 पासून सुरू आहे. हा 750चा आहे भरगच्चवाला. त्याच्यानंतर हा भरगच्चा आहे 850. त्यानंतर हे बघा, हे कलेक्शन किती सुरेख आहे. हा 1550ला येईल, बाहेर याची किंमत 2500 ते 3000 आहे. आणि त्यानंतर हा लफ्फा आहे, हा येतोय 950मध्ये.
वा वा, मस्त. आणि हे फक्त नुसतं हे घातलं आणि मोठं मंगळसूत्र घातलं तरीही सुंदर दिसतं ना.
बस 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 बस, मस्त मस्त.
This is nice by the way.
त्यानंतर आपण बघूया राणीहार. राणीहार असे 2500 3000 अशी रेंज असते, परंतु कमी रेंजमधले राणीहार जर आपल्याला हवे असतील तर हे आपल्याला येणार आहेत फक्त 950.
950ला.
येस, 950 लॉंग राणीहार.
बरं.
आणि याच्यामध्ये पेंडंट आणि सरामध्ये देखील व्हरायटी तुम्हाला मिळेल.
वा वा, मस्त. पेंडेंट आणि कानातले सुंदर.
येस, त्यानंतर हे काप तुम्ही पाहिलेत का? कानाचे काप, म्हणजे अख्खा कान नको असेल आणि फक्त काप हवा असेल तर खूप सुंदर लुक येतो. जस्ट मी तुझ्या कानावर लावून दाखवते, म्हणजे आयडिया येईल काप कसा असतो.
येस,
हा अशा प्रकारे बसतो, खूप छान आहे पहा, युनिक.
आहे ना?
अख्खा कान भरतो आणि ह्याची किंमत आहे फक्त 650.
अरे वा, आणि त्यात बरेच डिझाईन ऑप्शन्स आहेत.
हो, बरेच डिझाईन्स आहेत. हे जे डिझाईन्स आहेत ते 650 आणि 750 ह्या दोन रेंजमधीलच आहेत.
वा वा, मस्त.
आणि ह्यातलेच जर अगदी हेवी प्रीमियम घ्यायला गेला तर 1500 1600 या रेंजमध्ये येतात. तर खूप छान आहे, सुंदर सेट होऊन जाईल.
वा, पण हे आम्ही तुम्हाला लिमिटेड डिझाईन्स दाखवतो, ह्यापेक्षा पण अजून डिझाईन्स आहेत. सो ते तुम्ही इथे आला तर एक्सप्लोअर करता येईल.
येस, ओके.
मस्त.
त्यानंतर हे चोकर्स.
वा वा, चोकर युजली आपण बघतो तर ते थोडे गोल्डमध्येच प्रेफर करतात, पण इथे तुम्हाला मोती आणि डायमंडमध्ये पण आहेत.
हा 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 हा
नाईस.
ह्याच्यामध्ये हे 550च्या डिझाईन्स आहेत, ओनली 550. ह्याच्यामध्ये भरपूर कलेक्शन अजूनही आहे. हे डिस्प्लेला फक्त 4 आपण दाखवतोय, परंतु व्हरायटी भरपूर मिळेल.
बर,
म्हणजे 550चा एक चोकर घेतलात तुम्ही की त्याच्याबरोबर तुम्हाला गिफ्टमध्ये पुन्हा कुडी येते आणि नथ देखील येते, कळलं का?
मग कसलं भारी आहे ना हे.
आणि म्हणजे हा एक चोकर घ्या, नथ फ्री मिळवा, एक कुडी फ्री मिळवा. त्यानंतर गोल्ड कलेक्शनमध्ये
ओ हो,
2500 3000 अशी रेंज आहे हेवीमध्ये. आणि त्यातलेच हे हलक्यातले थोडंसं बजेट फ्रेंडली परंतु चांगली क्वालिटी 1250.
1250ला आहे हा. किती सुंदर वाटतंय आणि डिझाईन ऑप्शन्स मस्त आहेत ह्याला.
हा 1200 पण. येस येस येस. हा देखील तुम्हाला येणार, हा 1450 मध्ये येईल आणि हा 1550, पुन्हा हा 1250, म्हणजे 1250 ते 1550 अशा रेंजमधले हे कलेक्शन आहे.
बर, खूप मस्त मस्त आहे ते. सो आता आपल्याकडे बाजूबंदमध्ये पण बरीच व्हरायटी असते, राईट? सो नवीन काय आलंय आपल्याकडे?
येस, हे नवीन कलेक्शन आहे. 350 पासून स्टार्टिंग रेंज आहे याची.
अरे वा,
हे दोन 350चे आहेत आणि हे त्याच्या वरची आहे. आणि ही व्हरायटी अशी आहे मोत्यामध्ये ना की बाजूबंद म्हणून देखील घालू शकतो आपण आणि गळ्यामध्ये चोकर म्हणून देखील घालू शकतो.
नाईस, मस्त. म्हणजे 2 in 1 आहे.
येस, 2 in 1. हे देखील चोकर म्हणून आपण वापरू शकता. त्यानंतर ही वाकी आहे दंडामध्ये, बांगडी वाकी याला म्हणतात.
बेस्ट.
घालून असं प्रेस करता येतं, कोणत्याही दंडावरती बसू शकते, अशी वाकीची डिझाईन आहे.
हा, नाईस.
त्यानंतर बिंदी आहेत. नऊवारीवरती आपल्याला बिंदी हवी असते तर ती आहे 150च्या रेंजमध्ये. हे सर्व 150च्या रेंजमध्ये आहे.
बर,
हे त्याच्या वरची रेंज आहे. ओके, खोपा तर हवाच.
नाईस. हो,
येस, हे 250ची रेंज आहे. हे सर्व 350.
बर.
त्यानंतर नऊवारीचा लुक नथीशिवाय अपूर्ण, ट्रेडिशनल नथी, फॅन्सी नथी.
वा, खूप सुंदर. आणि त्यात एकदम नाजूक पण येते, ग्रीन वाली खूप छान वाटतेय. मस्त.
150 स्टार्टिंग रेंज आहे, 150 to 450च्या रेंजमध्ये.
ताई, ह्याच्यामध्ये काय व्हरायटी आपण बघू शकतो आणि स्टार्टिंग रेंज काय असेल प्रॉडक्ट्सची?
150पासून स्टार्ट आहेत. बुगड्यांमध्ये कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकता. बुगड्यांमध्ये व्हरायटीज आहे. नऊवारी म्हटलं तर बुगडी तर हवीच.
नाईस.
150 ते 250पर्यंत आहेत. त्याच्यानंतर इयरिंग्स आहेत मोत्यांचेच 150-250च्या रेंजमध्ये. त्यानंतर झुमके आहेत 550च्या रेंजमध्ये.
बरं.
खूप सुंदर कलेक्शन आहे. इयरिंग्समध्ये देखील आहेत 150 ते 350च्या रेंजमध्ये. साऊथ कलेक्शन आहे कानातल्यांचं. मंगळसूत्रांचं व्हरायटीज आहेत. डेली वेअरसाठी मंगळसूत्र चांगल्यातली आपल्याला हवी असतील तर मंगळसूत्रांचं देखील कलेक्शन आपल्याकडे भरपूर आहे. 350, 450, 550 असं मिक्स रेंज आहे.
वा. बरं.
हे आहे सिंगलमध्ये तुम्हाला घालायला हवं असेल तर 1250 पासून पुढे. गोल्डन कलेक्शन झुमक्यांमध्ये लेअरवाले झुमके महिलांना खूप आवडतात, तर लेअरवाला कलेक्शन देखील आहे आपल्याकडे.
ओके. हां.
छोटू छोटू झुमके हवे असतील तर हे झुमके नवीन कलेक्शन आलेलं आहे आमच्याकडे याचं.
मस्त.
आणि त्यानंतर हां, आणि खूप सुंदर आहे फिनिशिंग बघा, अगदी गोल्ड अप्रतिम कलेक्शन.
नाजूक आहेत ते एकदम. हां, राईट. मस्त वाटतंय.
त्यानंतर हे देखील झुमक्यांमधलंच नवीन गोल्ड कलेक्शन आहे. त्यानंतर आपण वळूया साऊथ झुमक्यांकडे. हे साऊथचे झुमके आहेत डायमंडमधलेच. असेही ड्रेसवरती जरी घालायला हवे असतील कधीतरी वेगळं साडीवरती वगैरे, काय हेवी नकोय, लॉंग मंगळसूत्राबरोबर एक असा एक झुमका घातला तरी खूप सुंदर लुक येतो. आणि त्यानंतर मोठे गोल्डन झुमके हवे असतील नऊवारवरती घालायला तर हे कलेक्शन, येस, मोठे मोठे आहेत.
ओहो, सगळ्यात मोठी साईज. किती मस्त वाटतंय हे.
बुगडीमध्ये असं वर मोतीवाल्या बुगड्या आहेत ज्या नऊवारीवरती आपल्याला खूप छान दिसतात. कानटोचायची गरज नाही, प्रेस करून घालायच्या ह्या बुगड्या आहेत. आणि एवढं सगळं तयारी केल्यानंतर आपल्याला बँगल्स तर हव्यात, तर मोत्याचा जर तुम्ही तयारी केली तर मोत्याच्या ह्या बँगल्स आहेत, मोत्याच्या सेटवरती तुम्ही मॅच करू शकता.
हो.
त्यानंतर ह्या साऊथचा सेट जर तुम्ही घ्याल, तुम्ही साऊथचा सेट जर तुम्ही घ्याल तर त्याच्यावरती ह्या रुबीमधल्या बँगल्स, व्हाईट मधल्या बँगल्स आहेत. त्यानंतर गोल्डन कलेक्शन आहे आपल्याकडे बँगल्सचा, 150 पासून पुढे सुरू आहेत. हे 150ची रेंज आहे, 150 पासून पुढे स्टार्ट आहेत. त्यानंतर पवळ्यामधलं कलेक्शन आहेत, कडे आहेत मोठे मोठे. त्यानंतर हा स्पेसिफिक मी तुम्हाला हातात घेऊन दाखवेन. पिचोडीमधलं नवीन व्हरायटी कलेक्शन आलेलं आहे, हे पाहू शकता. पिचोडी नॉर्मली ही अशा प्रकारे असते, परंतु इथे डबल साइड पिचोडी देखील ही नवीन आलेली आहे, पाहू शकता. नाजूक पिचोडी, हा येस, नाजूक पिचोडी जर तुम्हाला हवी असेल तर त्यात ही आहे.
मस्त, खूप छान वाटतंय ते.
आणि त्यानंतर पाटल्या आहेत, पाटली सेट आहेत आणि तोड्यांमधलं कलेक्शन पाहू शकता, खूप सुंदर व्हरायटी आहे तोड्यांना.
सो जाडपासून अगदी बारीक पर्यंतचे साईज रेंज आहे तोड्यांमध्ये.
येस येस येस
मस्त, खूप प्रिटी आहे हे. हे मंगळसूत्र थोडे वेगळे आहेत का काही?
येस येस, एकदम बजेटमधले मंगळसूत्र जर तुम्हाला हवी असतील तर ही पहा, डेली वेअरसाठी अतिशय सुंदर मंगळसूत्र आहेत. हे 150चं आहे, ओनली 150.
ओहो, प्रिटी.
फिनिशिंग पाहू शकतो आपण. त्याच्यानंतर हे देखील आहे.
मस्त.
त्यानंतर हे डिझाईन आहे 250मध्ये.
बरं, म्हणजे ज्यांना जास्त काळे मणी नको आहेत आणि त्याला बॅलन्स करायचंय गोल्डन आणि काळ्या मणींसोबत.
हां, नको आहे ना. हो, येस येस, करेक्ट. हे पहा, हे 250मध्ये फिनिशिंग बघा वाट्यांचं आणि किती सुरेख आहे ते.
मस्त. सुंदर वाटतंय ते.
आणि जर तुम्हाला एक काळा एक गोल्डन असा हवा असेल तर ही देखील आहे, किती सुंदर आहे.
अरे वा, नाईस.
आणि याच्यामध्ये डबल लेअरचं तुम्हाला हवं असेल तर हे डबल लेअर हे 250ला येईल.
बर.
त्यानंतर हे पाहिलं का डिझाईन किती सुरेख आहे, दोन बाजूला चैन आहेत आणि मध्ये हे मणी आणि डायमंडचा बॉल आहे आणि रेंज आहे ओनली 250.
अरे वा, नाईस. मस्त.
त्यानंतर हे चैन मंगळसूत्र एव्हरग्रीन ओनली 150.
प्रिटी.
आणि लॉंगमध्ये कलेक्शन खूप आहे आपल्याकडे. हे तुम्ही पाहू शकता. भरगतचं जर तुम्हाला हवं असेल तर अशा प्रकारच्या वाट्यांवाला खूप सुंदर असं कलेक्शन आहे. आणि ह्याची रेंज जाते 850, ओनली 850.
बरं.
बरं, 850मध्ये हे एक झालं आणि त्यानंतर हे एक आहे वेगळं, हे सुरेख आहे. लेयर्स पहा, असं 1200 ते 1500ची रेंज आहे, ते आपण तुम्हाला 850मध्ये देतो.
वा वा,
यात भरपूर कलेक्शन आहे वेगवेगळं. आता रुबीचा सेट मी घातला तर त्याच्यावरती काय घालू बरं, हेवी नको आहे मला, तर त्याच्यासाठी स्पेशली हे आहे. हा गोल्ड प्लेटेड आहे आणि किंमत आहे फक्त 1250. फिनिशिंग बघून घ्या, 36 इंच 30 इंच दोन्ही व्हरायटीज तुम्हाला याच्यामध्ये मिळतील. त्याच्यामध्ये हे एक पेंडंट आहे 1250मध्येच आणि स्टोन नको असेल तर तुम्हाला प्लेनमध्ये देखील आहे. फिनिशिंग पहा किती सुंदर सुरेख आहे. किंमत सेम आहे 1250. त्यामधले पेंडंट्स आपण पाहूया वेगवेगळे, बरेच पेंडंट्स ऑप्शन्स आहेत आपल्याकडे. हा पहा, हा देखील वेगळा आहे 1250.
मस्त.
आणि त्यानंतर प्लेनमध्ये जर तुम्हाला हवं असेल तर हे एक आहे 950मध्ये. हे पहा फिनिशिंग बघा, एवढी मोठी वाटी आणि इतका सुंदरसं सोनं आहे, अगदी सुंदरसं 950, ओनली 950.
बरं, असं वाटतं ते ऍक्च्युअल सोन्याचंच आहे. मस्त
त्याच्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न्स आहेत, पेंडंट मध्ये मिळेल. वाट्यांमध्ये देखील हे पहा किती सुरेख वाटी आहे. डेली वेअरसाठी चेन हवी असेल तर रेंज फक्त 150. वेगवेगळ्या व्हरायटी आहे, बारीक आहे, जाड आहे, भरपूर कलेक्शन आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर ह्या देखील आहेत, ह्या देखील आपल्याला एवढी मोठी जाड चेन येणार आहे फक्त 150. बेस्ट क्वालिटी सचिन चेन ही देखील तुम्हाला येणार आहे 150.
मस्त.
बारीक हवी असेल तर ही एक आहे, ही देखील 150.
बरं, हे तर सगळं कलेक्शन आणि शॉपिंगचं झालं, पण जे प्रेक्षक येऊ शकत नाहीत, जे मुंबईच्या बाहेर राहतात, दुसऱ्या शहरांमध्ये राहतात, त्यांनी ऑर्डर केलं तर कितीची ऑर्डर त्यांना द्यावी लागणार आहे आणि साधारण किती दिवसात होम डिलिव्हरी होऊ शकते?
कितीचीही ऑर्डर तुम्ही करू शकता. त्याचे शिपिंग चार्जेस 70 to 80 असतात.
बर
2000च्या वरती शिपिंग आम्ही फ्री देणार आहोत गुढीपाडव्याच्या ऑफरमध्ये ऑनलाईन खरेदीवरती.
बर, ओके.
आणि तुम्ही बुकिंग केल्यानंतर वर्किंग डेज 4 ते 5 दिवसामध्ये तुम्हाला मिळून जातं ऑल Over India.
वा, मस्त. So साधारण तुम्ही पाडव्याच्या आधी तुम्हाला एखादं सेट इथलं आवडलंय किंवा तर एखादा दागिना आवडला तर तो नक्की मागवून घेऊ शकता. धनश्रीताई, thank you so much. Gudi Padwa special इतकी छान सगळी शॉपिंग आमच्या प्रेक्षकांना करून दाखवली त्याबद्दल. आणि खूप मस्त कलेक्शन आहे इथे धनश्री आर्ट ज्वेल्समध्ये. खरं तर हे त्यांचं दुसरं शोरूम आहे बोरिवलीमधलंच, पण आपण नवीन शोरूममध्ये हे सगळं काही नवीन कलेक्शन पाहिलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं कलेक्शन नक्की सांगा. ऑनलाईन तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल तर स्क्रीनवर मी नंबर देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते. आणि सोबतच जर इथे व्हिजिट द्यायचं असेल तर ॲड्रेस देते स्क्रीनवर, लगेच स्क्रीनशॉट काढून घ्या. एक्झॅक्टली धनश्री आर्ट ज्वेल्सचं हे जे नवीन शोरूम आहे ते एक्झॅक्टली कुठे आहे तर बोरिवली ईस्टमध्ये Shantivan असं या एरियाचं नाव आहे. शांतिवनमध्ये एक्झॅक्टली कुठे तर नॅशनल पार्कच्या थोडंसं पुढे तुम्हाला यावं लागणार आहे आणि मुंबई बेकर्सच्या अपोजिटला Dharam Palace नावाची बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगच्या ग्राउंड फ्लोअरलाच तुम्हाला धनश्री आर्ट ज्वेल्सचं शोरूम बघायला मिळेल. आणि दुसरा महत्त्वाचा लँडमार्क आहे पालखी ज्वेलर्स, त्याच्या अगदी शेजारी तुम्हाला धनश्री आर्ट ज्वेल्सचं नवीन शोरूम बघायला मिळू शकतंय. सो इथे सुद्धा तुम्ही खरेदीला नक्की येऊ शकता. अशा पद्धतीने this video comes to an end. तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या ॲडव्हान्समध्ये खूप खूप शुभेच्छा. पाहत रहा Lokmat Sakhi.